Jai Shri Shyam. आता मी मंदिराच्या परिसरात आहे आणि मंदिरात खरंच आतमध्ये गेल्यावर एवढं छान आणि सुंदर वातावरण ना, की जे थकलेलं मन होतं ना, ते एकदम विचार होते ना, ते एकदम तिथे जाऊन शांत झाले. काय सांगू, म्हणजे एकदम शांत वातावरण आहे आणि खरंच तुम्ही पण ह्या मंदिराला भेट दिली पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस निकुंभ आपलं स्वागत करतो आपल्या लाडक्या आणि आवडत्या युट्यूब चॅनलवरती TMT WANDERERS. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे भिवंडी येथील खाटू श्याम मंदिरात. तर बघूया, खूप दिवसापासून इच्छा होती तिथे जायची. खरं तर रिंगसला जायची आपली इच्छा होती, तेथील मेन खाटू श्याम मंदिराला भेट द्यायची इच्छा होती, पण आता आपल्या नशिबात नाहीये. तर आपण आता आपल्या जवळच्याच मंदिरात म्हणजेच भिवंडी येथील असलेल्या खाटू श्याम मंदिराला भेट देऊया. तर चला, आता आपण कल्याण परिसरामध्येच आहे पेट्रोल पंपावर. तर आता इथं पेट्रोल वगैरे भरू आणि मग निघूयात. तर चला मग रस्त्याचा आनंद घ्या. तर मित्रांनो, उल्हासनगर ते भिवंडी येथील Khatu Shyam मंदिर हे गुगल मॅपला 16 किलोमीटर दाखवत आहे आणि आपल्याला खाटू श्याम मंदिरला जाण्याचा मार्ग हा माहिती आहे, कारण आपला भाऊ मितेश पहिलेच जाऊन आलेला आहे. तर आपल्याला मॅप ओपन करायची गरज नाहीये. तर चला आता.
Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. Go, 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 yo, go, go, go. Hustle hard, hustle every single day. I'll be making moves till I'm buried in my grave. To the system, I don't wanna be a slave. I've been doing shit my way, or the highway. And in the driveway is a nice range. 'Cause I grind through the climb, I invite pain. You'll never hear me, bitch, nah, I don't complain. Just gotta flip a switch and you can go and obtain anything you want, anything you need. Your mind's got the key ingredient, it's belief. They deceive with the negativity, but I just slide right by that energy. Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. Go, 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 go,
तर मित्रांनो, हे भिवंडी परिसरामधील जेवढे पण आपण प्लेस एक्सप्लोअर करतो, तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की थोडं डेस्टिनेशन पर्यंत पोहोचायला थोडं मुश्किल जातं. तर भिवंडी असं आहे ना की थोडं किचकटच आहे रस्ते वगैरे. तर आमच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला आम्ही ज्या पण ठिकाणी जाऊ त्या ठिकाणाचे गुगल मॅप लिंक असेल, तर तो एक क्लिक करून डायरेक्ट विजिट करू शकतो.
Never slow yourself down, you can do some more. Push past all the pain and you'll find a door. Open it up and finally explore everything that you thought you could never do before. And even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. Go, go, go,
रस्त्याचं खूप काम चालू आहे म्हणून थोडं रस्ता हा बदलतोय आणि रस्ते एकदम आबडधोबड आहे. पण खाटू श्याम मंदिराकडे पोहोचलेलो आहे. हे बघा.
अबे भाई, उसमें प्रॉब्लम रहता है कि
हे बघा, हा आपला दादा भेटलाय आणि याने आपल्याला विचारलं की तुझं चॅनल आहे का, सबस्क्राईब केलंय, बघशील व्हिडिओ.
वॉइस क्लियर रहता है। हा.
चला, आता दादाकडून आपण गुलाब आणि हे अत्तर घेतलंय श्याम बाबासाठी.
मी पण चालू केलं.
तुम्ही पण चालू केलं का?
हा.
करा करा, कंटिन्यू करा.
बंद केला.
का?
तिकडे गेलो होता हे बघा.
करा, कंटिन्यू करा.
एक मिनिट तुम्हाला.
दाखवा ना.
लालबागचा राजा सगळे बघितलं.
हा, दादाचं पण चॅनल आहे. चांगलं आहे, चांगलं. करा कंटिन्यू. चला, येऊ का? हेल्मेट राहू द्या, येतो.
हा.
मित्रांनो, Jai Shri Shyam. आता मी मंदिराच्या परिसरात आहे आणि मंदिरात खरंच आतमध्ये गेल्यावर एवढं छान आणि सुंदर वातावरण ना की जे थकलेलं मन होतं ना, ते एकदम विचार होते ना, ते एकदम तिथे जाऊन शांत झाले. काय सांगू, म्हणजे एकदम शांत वातावरण आहे आणि खरंच तुम्ही पण ह्या मंदिराला भेट दिली पाहिजे, मला असं वाटतं. खरंच एकदा प्रयत्न करा की तुम्हाला पण इथे येता येईल असं. बघा ना, किती शांतता आहे. तर आता आपले दर्शन झाले, खूप छान असे दर्शन झाले. मी नक्कीच तुम्हाला आव्हान करतो की ह्या मंदिराला, खाटू श्याम महाराज मंदिर जे आहे भिवंडी येथील, त्याला तुम्ही नक्कीच भेट द्या. खरंच खूप निशब्द आहे मी आज, म्हणजे खूप शांत वातावरण होतं. काय माहिती का, असं डोक्यावरचा भार कमी झाल्यासारखं झालं. आणि आज मंडे होता आणि काय सांगू, मंडेच्या दिवशी मी आलोय तरी सुद्धा खूप गर्दी होती. तुम्ही पण या. तर मित्रांनो, ब्लॉग एंड करण्याची वेळ झाली. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा जर तुम्ही नवीन असाल तर. बोला Jai Shri Shyam.